कोल्हापुरातील 68 जिल्हा परिषद आणि 136 पंचायत समिती निवडणुकीची मतमोजणी सकाळी ठीक 10 वाजल्यापासून तालुक्याच्या मुख्यालयानं निश्चित केलेल्या मतमोजणी केंद्रांवर या प्रक्रियेला सुरुवात झाली आहे. या निवडणुकीत जिल्ह्याचा सरासरी मतदानाचा टक्का 74.45% इतका उत्साहवर्धक राहिला. ईव्हीएम मशीनवरील मतमोजणीसाठी 197 तर टपाली मतमोजणीसाठी 53 असे एकूण 250 टेबल असणार आहे. यामुळे मतमोजणी वेगानं होणार आहे. तालुका निहाय मतमोजणीच्या फेऱ्या 10 ते 22 या संख्येत होतील. निवडणूक प्रक्रियेसाठी 14,130 अधिकारी कर्मचारी नियुक्त करण्यात आले. सकाळी 11 वाजेपर्यंत पहिला निकाल हाती येण्याची शक्यता आहे. महाडिक विरुद्ध पाटील, मंडलिक विरुद्ध मुश्रीफ, आमदार विनय कोरे विरुद्ध सत्यजित पाटील, राहुल पाटील विरुद्ध आमदार चंद्रदीप नरके, यड्रावकर विरुद्ध राजू शेट्टी, बाभुळकर आणि राजेश पाटील विरुद्ध शिवाजी पाटील, आबिटकर विरुद्ध KP Patil, Babasaheb Patil Asurlekar विरुद्ध आमदार विनय कोरे असा सत्ता संघर्ष या निवडणुकीत पाहायला मिळणार आहे. अशाच ताज्या अपडेटसाठी MAHASATTA न्यूजला सबस्क्राईब करा.